नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी येथे मनापासून स्वागत करतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संध्याकाळी किंवा प्रातःकाळी शाखा भरतात, त्या शाखेवर तुम्ही कधी गेला आहात का? अर्थातच तुम्ही जर संघाचे स्वयंसेवक असाल तर नक्कीच गेलेले आहात, पण जर दूरदूरपर्यंत तुमचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंध आलेला नसेल तर मी तुम्हाला एका शब्दात संघ माझ्या पद्धतीनं समजावून सांगतो. म्हणजे संघ शाखेवर जर अमुक एखादा अगदी बारा पंधरा वर्षाचा मुलगा असेल तर त्याचे आदेश त्या संघ शाखेवर जमलेले अगदी पंच्याहत्तर ऐंशी वर्षाचे वृद्ध किंवा गावातले, शहरातले, जिल्ह्यातले मान्यवर पाळून मोकळे होतात. थोडक्यात काय, तर संघात शिस्तीला महत्त्व आहे, तिथे वयाचा भेदभाव नाही. अगदी मिसुरड न फुटलेला मुलगा देखील तेथे आदेश देतो आणि तुम्हाला त्याच्या सांगण्यावरून दक्ष आरंभ करावं लागतं, प्रार्थना म्हणावी लागते, त्याचे आदेश पाळावे लागतात. आणि याच संघाच्या मुशीत तयार झालेला खरा स्वयंसेवक म्हणजे देवेंद्र फडणवीस. जे संघाचे हार्डकोर स्वयंसेवक आहेत त्यांना वरिष्ठांचे आदेश मानण्यात काही गैर वाटत नाही. त्यामुळे जेव्हा केव्हा अगदी सुरुवातीपासून विशेषतः ज्यांना फडणवीसांनी बापासमान मानलेलं आहे ते नरेंद्र मोदी, अर्थातच मोदी स्वतः देखील देवेंद्र फडणवीस माझे मानसपुत्र आहे असं खाजगीत मान्य करतात आणि अमित शहा पण त्यांच्याकडे आपला पुतणे या भावनेतून बघतात. त्यामुळे त्या दोघांचे आदेश, जे काय आदेश ते फडणवीसांना देतात ते मान्य करून, पालन करून फडणवीस मोकळे होतात. वास्तविक दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका फडणवीसांना आपल्या पद्धतीनं लढवायच्या होत्या. त्या दृष्टीनं त्यांनी अगदी सुरुवातीपासून तयारी केली होती, तयारी करत होते. पण अचानक मोदी आणि शहा यांचे वेगळ्या पद्धतीचे आदेश त्यांना आले.
अर्थातच फडणवीसांना फार तर राज्य यशस्वीरित्या चालविण्याचा अनुभव आहे, पण ते दोघं तर राष्ट्र हाकण्यात, राष्ट्र सांभाळण्यात आणि पक्षाला पुन्हा पुन्हा सत्तेत आणण्यात वाकबगार आहेत. त्यामुळे त्यांचे आदेश केव्हाही फडणवीसांच्या दृष्टीनं महत्त्वाचे होते. आणि जेव्हा त्या दोघांनी दिल्लीतून विरोधकांना जवळ घेण्याचे आदेश दिले, फडणवीसांनी ते पुढल्या क्षणी मान्य केले. अर्थात तसंही फडणवीसांना एकनाथ शिंदे किंवा अजित पवार पद्धतीच्या विरोधातल्या मित्रांना जवळ घ्यायचं होतं, पण एवढ्या लक लवकर त्या विरोधकांना, जे विरोधक त्यांना येऊन बिलगले, त्यांना सत्तेत स्थान देण्याची मानसिकता फडणवीसांची नव्हती. मात्र शहा आणि मोदी यांचे आदेश त्या पद्धतीचे होते की विरोधकांना जवळ घ्यायचं आणि त्यांना सत्तेत देखील स्थान द्यायचं. त्यामुळे त्या दोघांना आणि अर्थातच त्यांच्या समर्थकांना सत्तेत स्थान देण्यात आलं, त्यांना योग्य दर्जा मानसन्मान देण्यात आला आणि राजकारणाची राज्यातली दिशा पूर्णतः बदलली. केवळ वर्षभरापूर्वी जे निर्णय पटापट घेण्यात आले, अख्ख्या वर्षभरात केवळ लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यातलं राजकारण पूर्णतः ढवळून निघालं. जे फडणवीसांच्या मनात होतं तेच नेमकं शहा आणि मोदी यांच्याही मनात होतं की काहीही केल्या या तिघांना शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोघांना जवळ घ्यायचं नव्हतं. त्यांचं राजकीयदृष्ट्या कसं खच्चीकरण केलं जाईल हाच त्या तिघांचाही दृष्टिकोन होता आणि त्या दृष्टीनं त्यांनी भराभर पावलं उचलण्यास सुरुवात केली आणि सारं काही त्यांच्या मनासारखं घडून आलं, घडून यायला लागलेलं आहे. बघता बघता उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांनाही राज्याच्या राजकारणातून त्यांचं स्थान अतिशय वेगानं, झपाट्यानं डळमळीत करण्यात आलेलं आहे. काहीही आवश्यकता नसताना पत्रकार अनिल थत्ते उगाचच वेड लागल्यासारखं वागतात. म्हणजे त्या होळीच्या दिवशी त्यांचा व्हिडिओ बघितला आणि त्या दिवशी जे काय त्यांनी आपल्या चेहऱ्याचं रंग लावून किंवा आणखी डोक्यावर काय चित्रविचित्र घालून ज्या पद्धतीनं त्यांनी स्वतःचं हसू करवून घेतलं किंवा कायम ज्या पद्धतीनं ते हसू करवून घेतात, वास्तविक माझी अशी माहिती की त्याच्या त्यांच्या कुटुंबाला त्याची लाज वाटते. मग ती त्यांची अमेरिकेतली मुलगी असेल, इथला मुलगा आणि सुनबाई असेल किंवा त्यांची पत्नी असेल, साऱ्यांना अनिल थत्ते यांचं हे या पद्धतीचं हिडीस कुरूप विक्षिप्त वागणं खरोखर लाज आणणारं असतं. काही गरज नाही, अत्यंत विद्वान असा पत्रकार, पण कुठले तरी खोटे ते राजकीय संदर्भ द्यायचे, त्यानंतर तद्दन चुकीचं सतत प्रत्येक वाक्यागणिक हिंदी बोलायचं, त्यानंतर नको ती उगाचच खोटी माहिती देऊन मोकळं व्हायचं. थोडक्यात काय, तर अनिल थत्ते ज्या पद्धतीनं, ज्या चित्रविचित्र पद्धतीनं, ज्या चुकीच्या पद्धतीनं पत्रकारिता करतात त्या पद्धतीचं राजकारण विशेषतः भारतीय जनता पक्षाचे मोदी आणि शहा किंवा अर्थातच त्यांचे फॉलोअर फडणवीस करत नाही. मला माहिती आहे की जे हार्डकोर संघ स्वयंसेवक आहेत किंवा भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांना मी आधी देखील सांगितलं आहे, कारण ते काहीसे मनातून अस्वस्थ आहेत आणि विरोधक ज्या पद्धतीनं त्यांच्यावर हॅमर करतात ते त्यांना खरं वाटू लागलं आहे. म्हणजे विरोधकांचं म्हणणं असं आहे की येत्या लोकसभा निवडणुकीत आपल्या या राज्यात भारतीय जनता पक्षाला किंवा महायुतीला फारसं यश मिळणार नाही, अनेक ठिकाणी त्यांचा पराभव होईल. आणि संदर्भ हाच की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं अतिश अजिबात गरज नसताना, आवश्यकता नसताना विरोधकांना म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जवळ घेतलं, त्यातून उलट शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना राजकीय सिंपथी मिळालेली असून भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसेल, दगा फटका होईल असं या हार्डकोर संघ स्वयंसेवकांना आणि कार्यकर्त्यांना वाटत राहतं, ज्याला अजिबात अर्थ नाही. माझं वाक्य या ठिकाणी लिहून घ्या की फार तर राज्यातल्या चार दोन ठिकाणी बऱ्यापैकी तगडी लढत होईल, पण भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा पराभव होईल किंवा त्यांना मोठ्या प्रमाणावर आपल्या या राज्यामध्ये पराभव पत्करावा लागेल असे अजिबात नाही. एक मात्र नक्की की उगाचच डोक्यात नको ते फ्रस्ट्रेशन घालून जर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला मानणारा मतदार बाहेर पडला नाही, मतदानाला जर तो त्या दिवशी गेला नाही, तर मात्र याच भारतीय जनता पक्षाला किंवा महायुतीला बऱ्यापैकी फटका बसू शकतो. पण हे लक्षात घ्या की जातीच्या संदर्भाचा जर विचार केला गेला तर फार कमी असे मतदार आहेत की जे फारसे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीकडे वळणार नाहीत. अन्यथा आपल्या या राज्यातले मतदार, मग ते मराठी असतील किंवा अमराठी, गुजराती असतील किंवा उत्तर प्रदेशातले, प्रसंगी बंगालचे असतील किंवा कुठलेही, थोडक्यात काय तर राज्यातल्या कानाकोपऱ्यातले मराठी देखील हिंदुत्व मानणाऱ्या आणि देशप्रमाणे ओतप्रोत भरलेल्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीकडे दुर्लक्ष करणार नाहीत. ते नक्कीच महायुतीचे उमेदवार मोठ्या प्रमाणात निवडून आणतील. दोन महत्त्वाचे मुद्दे इथे तुमच्यासमोर विशद करतो. विशेषतः मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचे असे काही आमदार आणि खासदार आहेत की जे अलीकडल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात जमिनींच्या व्यवहारात गुंतलेले आहेत किंवा एकतर ते बांधकाम व्यावसायिक म्हणून पुढे आले आहेत आणि भारतीय जनता पक्षांच्या विचारांकडे, संस्कारांकडे दुर्लक्ष करून ते केवळ राजकारणाचा, सत्तेचा उपयोग पैसे मिळवण्यासाठी करत आहेत. हा तंतोतंत रिपोर्ट मोदी यांच्याकडे गेल्यामुळेच या लोकसभेला काही विद्यमान खासदारांचे तिकीट, उमेदवारी म्हणजे तिकीट कापण्यात आलं, उमेदवारी त्यांना देण्यात आलेली नाही. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की लोकसभेनंतर आपल्या या राज्यात जी विधानसभा निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीत देखील ठाणे आणि मुंबई या दोन्ही परिसरातले जे आमदार फार मोठ्या प्रमाणावर जमिनीच्या व्यवहारात गुंतलेले आहेत किंवा बांधकाम व्यावसायिक म्हणून गब्बर झालेले आहेत, त्यांच्यातल्या बहुतेकांना शंभर टक्के डच्चू देण्यात येईल अशी माझी पक्की खबर आहे. दुसरा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा की मोदी आणि शहा यांनी एक महत्त्वाचा निर्णय असा घेतला होता की जे विद्यमान खासदार आहेत आपल्या या राज्यामध्ये, जे निवडून आलेले खासदार आहेत त्यांनाच पुन्हा रिपीट करायचं. थोडक्यात काय तर त्यांना पुन्हा एकवार संधी द्यायची. आणि त्या दृष्टीनं धुळे जिल्ह्यात नेमकं घडलेलं आहे. वास्तविक धुळे मतदारसंघातून डॉक्टर तुषार शेवाळे हे धुळे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष, पण ते भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मिळावी या प्रयत्नात होते. त्या दृष्टीनं त्यांच्या विशेषतः गिरीश महाजन आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सोबतीनं एक नाही तर चक्क दोन दोन वेळा बैठका झाल्या, बोलणी झाली, मीटिंग्स झाल्या आणि त्या दोघांनाही तु तुषार शेवाळे यांना उमेदवारी बहाल करण्यात फारसा विरोध नव्हता. मात्र थेट मोदी आणि शहा यांचं जे धोरण ठरलं होतं त्यातून पुन्हा एकवार डॉक्टर भामरे, डॉक्टर सुभाष भामरे यांचीच उमेदवारी भारतीय जनता पक्षानं जाहीर केली आणि तुषार शेवाळे यांचं नाव मागे पडलं. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की जे काय नवीन नावं आता या यादीमध्ये येणार आहेत किंवा आलेली आहेत ती केवळ निवडून येण्याच्या दृष्टीनं अधिक सक्षम आहेत म्हणून या पद्धतीच्या नावांना हिरवा कंदील दाखवण्यात आलेला आहे. बघूया पुढे नेमकं काय घडतं ते. तूर्त एवढंच. नमस्कार.